नवले पूल परिसरामध्ये सतत अपघात होत असतात. इथे पाच वर्षात एकशे पंधरा जणांचा बळी गेलाय. या भागात सतत अपघात का होतात याचा पुढारीच्या टीमनं शोध घेण्याचा प्रयत्न केलाय. बंगळुरू मुंबई महामार्गावर नवीन कात्रज बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत जड मालवाहतूक करणाऱ्या ट्रकमधून प्रवास करत चालकांना नेमकं काय अनुभव येतात हे जाणून घेत अपघातांची कारणं शोधण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. आणि हा प्रयत्न केलेला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी. बघूयात.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर चौतमल. नवले पूल परिसरात झालेल्या अपघाताची सर्वाधिक चर्चा सध्या महाराष्ट्रात होते. या नवले पूल परिसरात झालेल्या अपघातात आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला. अपघात इतका विचित्र होता की त्याची दृश्य पाहताना अंगावर काटा उभा राहतो. दोन मोठ्या मालवाहतूक करणाऱ्या ट्रकच्या मध्ये एक कार कशा पद्धतीनं चेपली जाते आणि आग लागते आणि सगळेजण या अपघातात जळून खाक होतात. या परिसरात सातत्यानं होणारे जे अपघात आहेत याची सुरुवात कुठून होते हेच आज आपण पाहणार आहोत. माझ्या पाठीमागे हा नवीन कात्रजचा बोगदा आपण पाहतो आहोत. या बंगळुरू मुंबई राष्ट्रीय महामार्गावर जेव्हा वाहनांचा हा प्रवास या नवीन कात्रज बोगद्यातून सुरू होतो तेव्हा कशा पद्धतीनं वाहनांचा वेग आहे तो आपल्याला बघायला मिळतो. अगदी दुचाकी असतील, चारचाकी असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं जी जड वाहनं आहेत या रस्त्यांवरून प्रवास करणारी, या वाहनांचा वेग नियमात बसत नाही. खरं म्हणजे सातत्यानं जनजागृती करत असताना राष्ट्रीय महामार्गाच्या या सगळ्या रस्त्यांवरती वेगवेगळ्या ठिकाणी आपण स्पीड लिमिटचे बोर्ड बघत असतो, ज्याच्यावरती आपल्याला वेग मर्यादा किती असावी अशा पद्धतीचा एक उल्लेख ठळकपणे दिसतो. आणि ती वेग मर्यादा खरंच वाहन चालक पाळतात का हा फार गंभीर प्रश्न आहे. साठ प्रति तास किलोमीटर तुमच्या गाडीचा वेग असावा अशा पद्धतीचे बोर्ड इथेही आपल्याला दिसतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या रस्त्यांवरून जी आत्ता आपण या दृश्यांमधूनही बघतोय की वाहनं ज्या वेगानं जात आहेत या कुठल्याच गाडीचा वेग हा प्रति तास साठचा स्पीड नाही. तुम्ही जर बघितलं तर इतक्या वेगानं ही वाहनं पुढे जातात. साधारण ऐंशी नव्वद अशा पद्धतीची वेगमर्यादा या सगळ्या वाहनांची आहे, जी खरं म्हणजे साठ इतका वेग प्रति तास या वाहनांचा असणं अपेक्षित आहे. हा यातला सगळ्यात पहिला मुद्दा झाला.
दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा रस्ता जेव्हा नवले पुलाकडे समोर जातो, जिथे नवले पुलाच्या अलीकडचा पूल आणि नवले पुलाच्या या सगळ्या परिसरात सातत्यानं जेव्हा अपघात होतात तेव्हा इथून प्रवास करत असणाऱ्या प्रवाशांसाठी, वाहन चालकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या नवीन कात्रज बोगद्याच्या या पाटीवरती आपल्याला दिसतात, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर गाडी न्यूट्रल करू नका अशा पद्धतीची सूचना आहे. तिन्ही भाषांमध्ये हा मजकूर या ठिकाणी लिहिला आहे, कारण जेव्हा गाडी न्यूट्रल केली जाते तेव्हा आपसूकपणे तिचा वेग वाढलेला असतो आणि तुम्हाला गाडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ते कठीण काम होतं. आणि जर तुमची गाडी तुम्ही गिअरमध्ये चालवत असाल तर तुम्हाला वेगावर नियंत्रण ठेवणं तुलनेनं सोपं जातं. मात्र अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला नवले पुलापर्यंत वेगवेगळी कारणं या अपघाताची आपण या सगळ्या मार्गावरून प्रवास करणार आहोत. नवले पुलापर्यंत जाईस्तोवर कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्या लक्षात येतात हे आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जेव्हा कात्रज बोगद्यातून वाहन पुढे जातं, प्रवास सुरू होतो, तेव्हा कशा पद्धतीचा उतार या कात्रज बोगद्यामध्ये देखील आहे हे आपण बघूयात. जर आपण समोर एक नजर मारली तर आपल्याला लक्षात येईल की बोगदा जो आहे या संपूर्ण बोगद्यातूनच जेव्हा आपण प्रवासाला सुरुवात करतो अगदी सुरुवातीच्या टप्प्यापासून, तेव्हापासून जो उतार सुरू होतो तो उतार अगदी हा बोगदा आता संपत आलेला आहे तोपर्यंत आपल्याला उतार अधिक तीव्र होताना दिसतोय. कात्रजच्या बोगद्यातून जेव्हा गाडी पुढे येते तेव्हा गाडीनं वेग धरलेला असतो, कारण या पूर्ण बोगद्यात कसा उतार आहे ते आपण पाहिलं आणि अगदी बोगद्याच्या बाहेर आल्यानंतरही हा उतार जो आहे तो वाढत जातो आणि आपसूक गाडीची जी स्पीड आहे, गाडीचा जो वेग आहे तो वाढतो. जे रोजचे वाहन चालवणारे लोक आहेत त्यांना माहिती आहे, पण जे नवीन वाहन चालक असतील त्यांना याची कल्पना नसू शकते. त्याच्यासाठी काही जे फलक या ठिकाणी लावलेले आहेत. आता रस्त्यावर उभं राहून किंवा रस्त्याहून प्रवास करणाऱ्या माणसानं जर या बोर्डकडे बघितलं तर तुम्हालाही स्क्रीनवर दिसत नसेल की काय लिहिलंय नेमकं. आता हे आपण पुढे जाऊन बघूयात काय लिहिलंय त्याच्यावरती. एक अंदाज जर मारला तर एक समोर पुढे तीव्र उतार आहे असं एक वाक्य आहे, मात्र त्याच्या खाली जे वाक्य या बोर्डवर लिहिलंय ते वाक्य अजिबात दिसू शकत नाही, कारण ही जी झाडी या रस्त्याच्या कडेला वाढलेली आहे, पूर्णपणे हा बोर्ड जो सूचना या सगळ्या वाहन चालकांसाठी देणारा आहे तो झाकून गेलेला होता. जेव्हा तुम्ही रस्त्याच्या जवळ येता, या कोपऱ्यावर थांबता, तेव्हा तुम्हाला याच्यावरचा मजकूर वाचता येतो की सुरक्षेसाठी गाडी बंद अथवा न्यूट्रल करू नका, पुढे तीव्र उतार आहे. त्यातल्या त्या छोट्या छोट्या गोष्टींपैकीची ही एक गोष्ट. आता माल वाहतूक ट्रकचा जो नवले पूल परिसरामध्ये अपघात झाला तशाच एका ट्रकमध्ये बसून आपण प्रवास करणार आहोत आणि काय नेमकी आव्हानं असतात किंवा कशा पद्धतीच्या चालक लोकांच्या गोष्टी असतात हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचसाठी आपण या ट्रकमधून प्रवास करणार आहोत आणि चालक जे आहेत त्यांच्यासोबत बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कात्रज बोगद्यातून जेव्हा आपण पुढे येतो तेव्हा कात्रज बोगद्यातही उतार आहे. कात्रज बोगद्याच्या बाहेर जेव्हा येतो आपण जांभूळवाडीपर्यंत आणि तिथून पुढेही पूर्ण तीव्र उतारा आपल्याला नवले पुलापर्यंत बघायला मिळतो. आणि नवले पुलाच्या परिसरात सतत जे अपघात होतात त्याच्यातल्या वेगवेगळ्या कारणांपैकीच हेही एक कारण आहे. आता आपण त्या दिवशी जो अपघात झाला, माल वाहतूक करणारा एक ट्रक होता, तो पुढच्या कारला धडकला आणि पुन्हा पुढे असलेल्या ट्रकच्या दोन्ही ट्रकच्या मध्ये ती कार चेपली गेली आणि स्फोट झाला आणि अपघात झाला. तेव्हा काय नेमके चालक लोकांना आव्हानं असतात, प्रॉब्लेम्स असतात, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आता या मार्गावर किती वर्षांपासून गाडी चालवता? सुरुवातीला जरा नाव सांगा तुम्ही.
अं, माझं बाबासाहेब गाडगे नाव आहे. आम्ही जवळपास इथं पुण्यामध्ये वीस वर्षापासून राहतो. हं. ह्याच्यामध्ये काय आहे नेमका प्रॉब्लेम की काही नवीन ड्रायव्हर असतात, त्यांना मग एक तर अनुभव नाही. दुसरी गोष्ट की जुने ड्रायव्हर जरी असले तर त्यांना रस्त्याची माहिती नाही, इथं काय उतार आहे का काय आहे, कसं स्पीडमध्ये चालायचं, किती आपल्या गाडीत माल आहे, म्हणजे किती लोड आहे, कसं चालायचं. आणि काही लोक न्यूट्रल सोडून सोडून देतात, मग अचानक नाही ब्रेक लागणार.
बघा, इथं पण लिहिलंय न्यूट्रल नाही, गिअर सही.
हा हा नाही करायचं. पण आता माझी गाडी एम टी आहे तर मी न्यूट्रल करू शकतो एम टी असल्यास.
बरं,
पण तुमच्या गाडी जर दहा वीस टन लोड आहे, तुम्ही कसं काय न्यूट्रल सोडणार? मग ब्रेक लागणार का? नाही लागणार ना.
नवीन गाड्यांमध्ये काय सुविधा आहे वेगळी जेणेकरून अपघात कमी होतात नवीन नवीन गाड्यां?
नवीन गाड्या सगळ्या चांगल्या आहेत, फक्त तुम्ही आहे ना अंडरलोड माल भरा. म्हणजे तुमची जर समजा आठ टनाची, हा जास्त नाही भरायचा, मग तेवढा असेल तर तुमची गाडी कंट्रोल होणारच आहे ना.
क्षमतेपेक्षा तुम्ही माल कमी भरा.
पण त्याच्यामध्ये स्पीड जास्त ठेवू नका.
अपघातांसाठीची वेगवेगळी कारणं ते त्यांच्या अनुभवातून आपल्याला सांगतायत की एक, तुमची जी गाडीची वेगमर्यादा आहे ती नियंत्रणात असली पाहिजे. एक सांगा, या बोगद्यापासून जर सुरू केला प्रवास नवले पुलापर्यंत तर पूर्ण उतार आहे, तर या स्पेसिफिक या रस्त्याबद्दलचा तुमचा काय अनुभव आहे? या रस्त्यावर त्या नवले पुलाच्या तिथे सतत अपघात होतात, तर त्याला काय काय कारण आहेत?
मेन मेन म्हणजे
जसं उदाहरणार्थ आम्हाला वरकरणी दिसतंय तो म्हणजे तीव्र उतार हा या अपघाताचं एक कारण मला वाटतं. तर तुम्हाला ड्रायव्हर म्हणून काय काय कारण वाटतात या सतत होणाऱ्या अपघातांसाठी, कुठली कुठली वेगवेगळी कारणं
मेन म्हणजे तुम्ही स्पीड कमी ठेवा. हा, दुसरी गोष्ट की जास्त लोड भरू नका गाडीमध्ये. आणि माहिती नाही तर मग ती उतार तुम्हाला समजत नाही ना नवीन माणसाला. लोड कमी ठेवा, जेवढा अंडरलोड करा, जेवढी आपली कॅपॅसिटी तेवढी ठेवा.
तुम्ही सांगताय? त्यातून माझ्या एक लक्षात असं आलं की गाडीत जर तुमच्या वाहनामध्ये काही लोड केलेला माल असेल तर तुम्ही गाडीचा स्पीड जो आहे जो सातत्यानं साठ म्हणताय तसं तुम्ही साठच्या पुढे जाऊ नये.
तो साठ साठ पर्यंतच पाहिजे, साठच्या पुढे नाही गेला पाहिजे, नाही झालं पाहिजे. ऐंशी शंभर वर तुम्ही जर टाकली तर तुमच्या गाडीला ब्रेकच नाही लागणार.
बरोबर आहे. आणि त्यातही जर तुमच्या गाडीचा ब्रेक फेल झाला तर अपघात होण्याचे चान्सेस जास्त असतात.
होणार होणार.
या सगळ्या भागात जर आपण प्रवास करताना आपल्या एक गोष्ट जी काय लक्षात येते, एकतर गाडी या हायवेला स्पीडमध्ये असते, त्यात दुसरं काय घडतं की जो उतार या रस्त्यावरती आपल्याला दिसतो तो उतार फार महत्वाचा आहे, कारण एकतर तुमची गाडी स्पीडमध्ये आहे, त्यात पुन्हा तीव्र उतार आहे, आपोआप गाडीची स्पीड जी आहे ती पुन्हा वाढते, त्याच्यावरती कंट्रोल करणं थोडंसं कठीण जातं. ते करता येऊ शकतं पण ड्रायव्हर्स तसं करताना दिसत नाहीत आणि म्हणून हे अपघात होतात. तुम्हाला गाडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी किंवा हे जे रम्बलर स्ट्रीप पांढऱ्या पट्ट्या आपण ज्याला बघतोय त्याचा काय अनुभव आहे त्याच्याबद्दल?
हा, याच्यामध्ये काय आहे की ड्रायव्हर जाणकार पाहिजे, त्याला माहिती पाहिजे आणि त्याला तो चांगला सुज्ञ पाहिजे की आपल्याला माहिती आहे समोर पट्टा दिसलाय तर आपण स्पीड कमीच ठेवायला पाहिजे. नाही तर काय काय लोक काय करतात, सरळ सोडून देतात. मग त्याचं काय उलट त्याच्यामुळं नुकसान होतंय. काय नुकसान होतं माहिती आहे का? ही गाडी मी जर स्पीडमध्ये सोडली ऐंशीच्या तर माझी गाडी या साईडला जाईल किंवा या साईडला जाईल, ह्याच्यावर हा ह्याच्यावर थांबणार नाही.
या पट्ट्यांमुळे? बरोबर आहे. पण कात्रज चौकापासून इथपर्यंत आम्ही मुद्दामहून या मोठ्या गाडीतून प्रवास ह्याच्यासाठी केला की काय नेमके मोठ्या गाड्या चालवणाऱ्या ड्रायव्हर्सचे प्रॉब्लेम्स असतात, त्यांचे काय अनुभव असतात हे आपण जाणून. तुमचं नाव काय म्हणाल?
बाबासाहेब गाडगे.
बाबासाहेब गाडगे हे गेल्या पंचवीस वर्षांपासून या रस्त्यावर गाडी चालवतात.
Beed जिल्हा केस धारूर.
त्यात सगळ्यात महत्वाचं काय आहे तर ज्यांना पहिल्यांदा या रोडहून प्रवास करायचा त्यांना माहिती नसते आणि मग वेगवेगळ्या कारणांपैकीच्या जेव्हा आपण शोध घेत गेलो त्यात अनेक कारणं आपल्या या सगळ्या आतापर्यंतच्या प्रवासात लक्षात आली. आणखी याच अपघात स्थळावरती काय नेमकं त्या दिवशी घडलं होतं, काय या सगळ्याची पार्श्वभूमी आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. माझ्या मागे असलेल्या याच ट्रकमुळे आठ जणांचा नाहक बळी गेला. ट्रकमुळे अर्थात अवजड वाहनांमुळे या सगळ्या परिसरात सातत्यानं अपघात का होतात या सगळ्या कारणांचा आपण शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यातून वेगवेगळी कारणं आपल्या समोर आली. मात्र ही कारणं एकीकडे असताना ठोस उपाययोजना काय केल्या जातात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sampat More समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.